मित्रांनो, सध्या लाल कांद्याचा जर आपण विचार केला तर लाल कांदा लागवड झाल्यापासून महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस हा चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः दोन तीन दिवस कुठंतरी उघडला की परत पावसाला सुरुवात होत असते. अशा परिस्थितीमध्ये लाल कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पीळ रोग हा आपल्याला झालेला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लाल कांदा पिकामधील पीळ रोगावर नियंत्रण करण्यासाठी प्री एमर्जन्स स्प्रे किंवा लाल कांद्यामध्ये पीळ रोग आल्यानंतर आपण कोणकोणत्या बुरशीनाशकाचा त्याचबरोबर कोणकोणत्या कीटकनाशकाचा आपण वापर करू शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे लाल कांदा या पिकामध्ये आपल्याला पीळ रोग हा बघायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला जी खतं आहेत, एन पी के खतं असतील, सूक्ष्म पोषक तत्व असतील किंवा इतर काही जी खतं असतील, या खतांमध्ये वापर करत असताना जी नत्रयुक्त म्हणजे नायट्रोजनयुक्त जी खतं आहेत त्या खतांचा वापर करणं टाळणं गरजेचं आहे. जर मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर टाळला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला पीळ रोगावर नियंत्रण हे मिळू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पाऊस वगैरे पडून उघडतो अशा परिस्थितीमध्ये लवकरात लवकर प्री एमर्जन्स स्प्रे घेणं हा गरजेचा असतो. कारण की मित्रांनो, कांदा पीळ रोग हा ज्यावेळेस सुरुवातीला चाल करत असतो, सुरुवातीला जर योग्य वेळेवर योग्य जर स्प्रे जर हा आपण कांदा पिकामध्ये घेतला तर चांगल्या प्रकारे का कांदा पिकातील पीळ रोगावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. परंतु मित्रांनो, जर एकदा कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर पीळ रोगाचा प्रादुर्भाव जर झाला तर कांदा पिकामध्ये पीळ रोग हा कंट्रोल करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस पीळ रोगाचं थोडंफार लक्षण वगैरे दिसेल अशा परिस्थितीमध्ये चांगल्या पॉवरफुल बुरशीनाशक असेल, त्याचबरोबर कीटकनाशकाचा याच्यामध्ये स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा स्प्रे घेत असताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं टॉनिक वापरू नका. त्याच्यामध्ये इसाबियन असेल, बायोविटा एक्स असेल किंवा प्रोबियॉन असेल. बऱ्याचदा बरेचसे शेतकरी एकोणावीस एकोणावीस एन पी केचा देखील वापर करत असतात टॉनिक म्हणून. परंतु मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कांद्याची वाढ जास्त झालेली असते, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कांदा पीळ रोगावर स्प्रे करत असताना कुठल्याही प्रकारचं टॉनिक वापर करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, बुरशीनाशक वापर करत असताना त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही नेटिव्ह बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. नेटिव्ह बुरशीनाशकाचा देखील कांदा पिकामध्ये पीळ रोग असेल, करपा असेल, इतर काही रोग असतील याच्यावर चांगल्या प्रकारे प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम नेटिव्ह बुरशीनाशक करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही नेटिव्ह बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, नेटिव्ह बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पार्ट पंपसाठी आठ ते दहा ग्रॅमपर्यंत तुम्ही नेटिव्ह बुरशीनाशकाचा वापर करू शकतात.
त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर नेटिव्हचा वापर करायचा नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कस्टोडिया नावाचं जे बुरशीनाशक आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, कस्टोडिया बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस एम एलपर्यंत या बुरशीनाशकाचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. याचा देखील चांगल्या प्रकारे कांदा पिकातील पिळ रोग असेल, करपा असेल, शेंडे पिवळे पडणे असेल किंवा कांदा पिवळा पडणं असेल, अशा परिस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट हा कस्टोडिया बुरशीनाशकाचा आपल्याला भेटत असतो. त्यासोबतच मित्रांनो, ॲमिस्टार टॉप नावाने जे बुरशीनाशक येतं त्याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. ॲमिस्टार टॉपमध्ये दोन घटक आहेत, दोन कंटेन आहेत. चांगल्या प्रकारे प्रभावीपणे दहा ते पंधरा दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे हे बुरशीनाशक काम करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ॲमिस्टार टॉपकडे देखील जाऊ शकतात. ॲमिस्टार टॉपचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी पंधरा एम एलपर्यंत ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो, हे तीन बुरशीनाशक सांगितले. या तीन बुरशीनाशकांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, यासोबतच तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक देखील घेणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, कांदा पिकामध्ये कांदा पिळ रोग असेल, त्याचबरोबर कांदा पिकामध्ये पिवळेपणा असेल, याच्यावरती प्रभावीपणे जे क कीटक आहे त्याच्यामध्ये रस शोषणारे कीटक, त्याच्यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे असेल, यासारखे जे कीटक आहेत या कीटकांच्या प्रादुर्भावामुळे देखील कांदा पिकामध्ये पीळ रोग आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो, त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक पॉवरफुल कीटकनाशक घेणं गरजेचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही ॲक्ट्रा नावाने जे कीटकनाशक येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी आठ ग्रॅमपर्यंत तुम्ही ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर करू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, याऐवजी तुम्ही लान्सर गोल्ड नावाने जे कीटकनाशक येतं, जे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध आहे, त्याचा देखील चांगल्या प्रकारे कांदा पिकामधील थ्रिप्स, मावा, तुडतुडे यावर नियंत्रण मिळवण्याकरता नाव गाजलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा देखील वापर करू शकतात. त्याचा वापर करत असताना लान्सर गोल्ड या कीटकनाशकाचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटरच्या पाटपंपसाठी तीस ग्रॅमपर्यंत तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. यासोबतच मित्रांनो, याऐवजी तुम्ही कराटे या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतात. याचा वापर करत असताना दीड एम एलपासून तर दोन एम एल प्रति लिटर पाण्याकरिता तुम्ही कराटे या कीटकनाशकाचा वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तीन बुरशीनाशक, तीन कीटकनाशक कॉम्बिनेशन तुम्हाला मी सांगितलं आहे. याचा चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे मित्रांनो कुठलंही एक कीटकनाशक, कुठलंही एक बुरशीनाशक घ्या आणि एकदा स्प्रेसाठी कुठलंही एक कीटकनाशक आणि एका बुरशीनाशकाचा तुम्ही स्प्रे करू शकतात. चांगल्या प्रकारे कांदा पिकातील पीळ रोगावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकतात. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा ज्यावेळेस स्प्रे करत असतात त्यावेळेस मित्रांनो त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करा, जेणेकरून पावसाच्या वातावरणामध्ये जबरदस्त चांगल्या प्रकारे रिझल्ट किंवा दीर्घकाळापर्यंत रिझल्ट मिळण्याकरिता सिलिकॉन बेस्ड स्टिकरची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये स्टिकरचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.